घरच्या घरी हॉटेलसारखा अख्खा मसूर मसाला आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, Sonakshi Barhate veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, असा अख्खा मसूर घेतलेला आहे. हा रात्रीच मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि बघू शकता सकाळी मस्त असा आता आपला अख्खा मसूर भिजून आलेला आहे. आणि आता कुकरमध्ये बघा मस्त आता तो आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. तोपर्यंत साहित्य बघूया. दोन मोठ्या आकाराचे कांदे कट केले, आलं लसणाची पेस्ट घेतली आणि दोन ते तीन टोमॅटोची पेस्ट करून घेतली, दोन तेजपान घेतले. आता बघू शकता कढई तापल्यानंतर तेल टाकलं आणि तेल असं छान तापल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतलं, दोन तेजपान टाकले आणि छान अशी मस्त फोडणी खमंग बसायला पाहिजे. आणि आता जे आलं लसणाची पेस्ट आपण बनवून घेतली होती, सात ते आठ लसूण आणि थोडंसं आ आलं घेतलं, त्याची पेस्ट मिक्सरला करून घेतली. अगदी झटपट हॉटेलसारखा हा अख्खा मसूर मसाला आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. आता थोडासा हिंग घातलेला आहे. छान असं बघा आलं लसणाची पेस्ट छान तेलामध्ये परतल्यानंतर आपण जो बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. आणि बघा कांदा असा सोनेरी रंगावर मस्त परतल्यानंतर आता इथं मी दोन ते तीन चम्मच मिरची पावडर घातली, एक चम्मच छोटा हळद पावडर घातली, एक चम्मच धना पावडर घातली, एक चम्मच जिरा पावडर घातली आणि थोडासा आता घरातलाच साठवणीचा काळा मसाला घातला. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. छान असे मसालेसुद्धा परत परतून घ्यायचे. मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर आपण जे दोन ते तीन टोमॅटोची लाल मस्त पिकलेल्या टोमॅटोची प्युरी करून घेतली होती तीसुद्धा टाकून घ्यायची. आणि आता टोमॅटो छान शिजू द्यायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा निघायला पाहिजे, जायला पाहिजे. आता बघू शकता झाकण ठेवून द्यायचं आणि खूप सुंदर असं बघा वाफ आल्यानंतर बघा किती छान तरी आलेली आहे. झटपट पण होतो हा अख्खा मसूर, खायला तर अप्रतिम चवीचा लागतो. आता बघा मी इथं थोडंसं आहे ना भाजून घेतलेलं डाळीचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे आपला अख्खा मसूर खूप सुंदर असा टेक्स्चर वगैरे छान येणार आहे. आणि बघू शकता आता इथं मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे अख्खा मसूरच्या आणि छान असा बघा आता आपला अख्खा मसूरसुद्धा शिजलेला आहे. आणि आता छान आपला मसालासुद्धा इकडं बघा मस्त तरीवर आलेली आहे. या प्रकारेच मसाला होऊ द्यायचा. जर तुमचा मसाला खाली लागत असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. आणि आता बघा मसाला छान परतल्यानंतर आपण जो अख्खा मसूर शिजवून घेतलेला आहे कुकरला एक ते दोन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे, तो टाकून घेतला. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी टाका. तुम्हाला असा असाच ठेवायचा तर तुम्ही नका पाणी वापरू. मी थोडंसं पाणी टाकणार आहे, नंतर त्याला घट्टपणा येतो. आता गरम पाणीच इथं टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तरी येते आणि खूप सुंदर असा हा अख्खा मसूर मसाला मस्त तयार होतो घरच्या घरी, अगदी झटपट पण होतो आणि अगदी हॉटेलमध्ये आपण खातो आहे असंच आपल्याला वाटतं. आणि छान उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आल्यानंतर आता आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे भाजीमध्ये. आणि खूप छान बघा आपला अख्खा मसूर तयार होत आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघा मस्त आपल्या भाजी आता शिजलेला आहे अख्खा मसूर, मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेतली. आता आपल्याला एक तडका द्यायचा आहे, म्हणजे सेम हॉटेलसारखं आपल्याला फील होईल आपण हॉटेलमध्ये खातो आहे. मस्त दोन ते तीन पड्या तेल टाकलं तडक्या भांड्यामध्ये. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं, थोडंसं हिंग टाकला, एक चम्मच मिरची पावडर घातली आणि दोन ते तीन तुमच्या घरामध्ये जीही वाढलेली मिरची असेल, बेडगी मिरची असेल, चपाटा असेल, कोणती असेल ती तडक्याला मस्त छान टाकायची आणि तो तडका असा गरम गरम आपल्या भाजीवर टाकून द्यायचा. म्हणजे अगदी हॉटेलसारखी, रेस्टॉरंटसारखी आपला अख्खा मसूर तयार होतो. आणि तडका मात्र नक्की द्या, तडक्यामुळे खूप सुंदर हा अख्खा मसूर लागतो. बघू शकता आपला अख्खा मसूर मसाला तयार झालेला आहे. या तुम्ही पण खायला, किती सुंदर बघा मिळून आलेली आहे आपली भाजी अख्ख्या मसूरची. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. बघा मस्त प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे अख्खा मसूर. नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का रेसिपी. श्री स्वामी समर्थ.